म्हणण्यापेक्षा इथे माराण झाली आहे इथे आमचं काळी चिरला गेलाय माराण काय हो आम्ही जीव द्यायला तयार आहोत आम्ही शिव आहोत आमच्या मुलांना चांगला इतिहास महाराजांचा घडावा चरित्र चांगलं कळावं इथे राजकोटला पस्तीस फुटी झोक काही स्मारक महाराजांचं अगदी घाई घिसाडीने उभं केलं स्थानिकांचा विरोध आहे स्थानिक इथे आहेत पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे कुठं याने वाहिलेले का वर्षा बंगल्यावरच वाहिले स्थानिकांना तुम्ही था, एक नाही त्या वाऱ्यात आणि महाराजांचा आठ महिना दुगा अरे काय हलकट राम मंदिर नाही सोडलं संसदेत गळती लागली आहे राम मंदिरला पाच ललित विद्यांपैकी एक विद्या वापरून आराध्य दैवतेची शास्त्रशुद्ध पद्धतीने उभारणी होते आणि असं असताना घाई घेचाळीने चार डिसेंबरला तुम्ही सगळे साक्षीदार आहात हे पोलीस वर्गातील वर्दी आहे ना त्यातला आतला माणूस शिवप्रेमी बोलतोय ही चुकीचं झालंय पण हे बिचारे नाही बोलू शकत आम्ही घाबरले म्हणून दुसरा गट निर्माण करून इथे आमच्यावर उभे राहिले अरे शिवकन्या शिवप्रेमींना तरी बोलायला द्या राजकारण गेलं चुलीत महाराजांचा अभेद्य किल्ला अरबी महासभुद्रात उभ्या थाटात उभा आहे साजस्त्र लाट या इंदुलीकर महाराजांसारखं इथे कॉन्ट्रॅक्टर नाही हे टक्केवारीच राजकारण आहे तू आहे तू जो म्हणतोय अतुल कारसेकरच विधान ऐकलं का तुम्ही मालवण वासिया म्हणे दहशतवादी आहे दंगल घडवतात दंगल घडवण्यासाठी हा स्मारक पडलं अरे महाराजांच्या पुतळ्यावर आम्ही घाला करायला का दहशतवादी हलकट तुमच्यासारखी माणसं आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान नेमला पण त्या संविधानाची पालमल्ली केली गेल्या तीन चार वर्षात तुम्ही बघताय हलकट राजकारण महाराज झुकलेला आहे दिल्लीसमोर पण यांनी झुकावला दिल्ली समोर आणि आता काळा दिवस मालवण मध्ये काळा दिवस साजरा करायला भाग पाडला या लोकांनी हलकट माणसानी थू आहे तुमच्यावर हा की सरकार म्हणताय की सरकार म्हणतात भगवा घेऊन तुम्ही खर तर घुसला होता काय केलं कार्यकर्ते मला अक्षरशा ना ओढून नेलं तुडवून नेलं अक्षरशा पोलिसांनी गुदगुल्या गेल्या अक्षरशा लाजीर लंचनास्पद केलं आणि मला इथून बाहेर काढतात हे मालवण माझं आहे मला अभिमान आहे मालवण बद्दल आणि माझ्या मालवण मध्ये जर राजांचा अवमान झाला तर मी बोलणार मी येणार भलेही माझा जीव जाऊ पण मी तीस अवस्था होना रहे।